Good morning, Sai Soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे आठ वाजले, उठले तसे साडेपाच पाचला, पण जे आपलं परिसर आहे का ते सगळं झाडेपर्यंत आणि बाकीची इतर कामे करेपर्यंत आणि रात्री भांडी ठेवलेली घासायची, कारण की खूप वारं वगैरे होतं आणि वारं कावताना आणि लाईट गेलेली, त्यामुळं एखादा दिवस असलं तर असं नाही का म्हटलं. आणि कंटाळा दिवसभर उन्हात ना ते गच्चीवरचे कपडे वाळत घालायचं, खाली आणायचं, खरं सांगू का निम्मी ताकद गेल्यासारखी होते मला तर उन्हात बाबा. आणि काल टेम्परेचर पण असं भरपूर होतं. परत थोडंसं वेळ आहे म्हटलं, सईला आणि परला कपडे आणलं. सईचा वाढदिवस आहे उद्या आणि वाढदिवसाची पण तयारी. आणि आज जा आज गेलो असतं कपडे आणायला, पण काय होते जे जे चटरपटर थोडे थोडे कामं राहिलेत ते पण करायचं. वेळ आहे म्हटल्यानंतर आणून टाकले एकदाचे कपडे. तर थोडंसं जीव आहे ना अगदी कंटाळल्यासारखं झाले, असं काहीच काम करू वाटेना खरं सांगते सकाळपासून. असं करत करत आठ वाजले, कामं तर करावेच लागणार आहे. तर सगळं म्हणजे फक्त आता चपात्या आणि थालीपीठ करायचं राहिले. थालीपीठ नाश्त्याला करू, थालीपीठ आणि श्वास. आणि देवपूजा तर चालले, परीकडे आज नंबर आहे देवपूजा, तर सईकड परीकड असं आदला बदली आदला बदली असते. चला तर थालीपीठ करून नाश्ता आणि खाऊन घेतो. आधी चपाती करते, चपाती झाल्यानंतर मग थालीपीठ. थालीपीठ का सगळ्यांनीच येते, तरी पण दाखवते म्हणजे कशाची आमटी शिल्लक होती ते. थोडंसं गव्हाचं ज्वारीचं पीठ घेते, एरवी बेसनाचं घेते पण आज नाही घेतलं, अगदी थोडं थालीपीठ करायचंय, कारण की भात पण आहे ह्याच्यामध्ये भरपूर, मग भरपूर क्वांटिटी होते. भात कांदा आपलं दोन्ही तिखट घेतले, हळद मीठ कोथिंबीर आणि भरपूर असा कांदा. थालीपीठ आहे म्हणलं तर परला आवडत नाही तरी पण घेतले, काढून द्यायले. आणि रात्रीची अशी टोमॅटोची थोडीशी आमटी आहे नॉर्मल, तर ती ह्याच्यामध्ये घालायची आणि याचं थालीपीठ करायचं आपलं. काय प्लेटमध्ये प्लेटमध्ये गरम गरम आहे तर छान का नाही चपात्या झाल्या झाल्या गरमागरम थालीपीठ. परी जवळून दाखवू का बाळा. भाताचं थालीपीठ ना एक नंबर छान आणि खायला पण एक नंबर. तर गरम गरम चला थालीपीठ खाऊन घेतो. कशामुळं छान लागतंय ना.
भातामुळे
तर इथं मस्तपैकी चुलीजवळ खाणं चालू गरम गरम चपात्या झाल्यावर थालीपीठ करून घेतलं. आणि चपात्याचा कलर चॉकलेटी खपली गव्हामुळं पण मऊ राहतात बरं का. हे कांदा काढून घेऊ. पिलू खा की, खा की, तसं नको कट करू, हाताने कट कर. छान झालंय.
तू खाऊ.
थालीपीठ वगैरे खाऊन झालं, स्वयंपाक सगळं आवरून घेतलं. आणि आपल्या यात्रेचं जे काम आहे का थोडंफार आता आटोक्यात यायला लागले बरं का. जास्तीचं काय आता काम राहिलं नाही, जे शुल्लक असेल तेच. आणि सईचं आपलं मध्ये मध्ये चाललंय, तिला पोणी घालायचं होतं, म्हणलं लागलंच तिचं पोणी घालून घ्यावं. आणि ह्यांच्या मतीनं ना तर जे आपलं हे लेंटल आहे ना बाहेरचं, अति उंच म्हटलं तरी चालेल आणि जड जड असं ना सगळं असं साहित्य आहे जे आपल्या शेतीमध्ये लागतं तेच आहे, बाकीचं असं काही नाही. आणि आपलं का नाही सकाळ सकाळीच करून घेणं चालू आहे, कारण की दुपारी इतकं प्रचंड ऊन असतं ना, काही सुद्धा काम होत नाही. चारच्या वेळेस करायचं म्हटलं की परत हे मला सापडत नाहीत, त्यांचे त्यांच्या कामाला ते निघून जातात. त्यामुळे म्हटलं सकाळ सकाळीच काढून घ्यावं आणि कसं आपण पण फ्रेश असतो. आणि एकतर दोन तीन दिवस झालं भरपूर असं दगदग होते आणि एकदा जर अंग आपलं विसावलं की विसावतोच आणि कंटाळा येतो भरपूर. तर परिसई ना त्यांची थोडे थोडे असे काय तर काय मदत असतात. आणि दोन खुर्च्या आहेत आपल्या, जास्तीचे काय नाही. आणि खुर्च्या पण धुवून घ्यायचं राहिल्या होत्या, म्हटलं असाही बोर चालू करून आपला हा वरंडा धुवून घ्यायचा आहे, तर खुर्च्या सुद्धा पूर्ण घासून घ्यावं. तर ह्यांचं पूर्ण जाळ्यावरनं काढून चाललंय बरं का. आणि आपल्याला एवढं वरनं हाताला येणं अशक्य आहे. आणि हे सुद्धा का नाही अगदी तो म्हणजे काय म्हणतात त्याला काटकसर करून ना जाळ्या काढतायत. काही टिपॉय टिपॉयवरती एक स्टूल असं आमचं जुगाड चालू आहे. आणि बाहेरचं आपलं जिन्याखालचं पण लागलंच पूर्ण झडका फडका चालू आहे. असंही मी बोरच्या पाण्याने शिडकाव देणार आहे, पण झाडू खराट्यानं का नाही अगदी थोडंसं डीपमध्ये निघून जातं. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की नक्की तुमचं चूल कुठे आहे, तर तुम्हाला इथं प्रॉपर दिसते बघा, हे पूर्ण पाठीमागचं पोर्शन आहे. तर आपलं गेट म्हणतो ना, गेट सारखंच आहे, फक्त इतकंच भिंती जास्त जरा उंच चढवल्यात, बाकीचं असं काही नाही. जिथं मी जास्त म्हणजे स्वयंपाकाचं असतं ना तिथं पसारा असतो, तेल वगैरे सांडलेलं असतं, तिथं थोडं चिकट असतं. भरपूर असं निरम्याचं पाणी घालून माझं घासणं चालू आहे आणि ह्यांची सुद्धा भरपूर अशी मदत माझी चालू आहे बरं का. आणि ते जिथं जिथं पाणी मारते तिथे तिथं माझं घासणं खराट्यानं पाणी काढणं चालू आहे. आणि ज्या ठिकाणी आपले चूल पेटलेली असते त्याच ठिकाणी जास्तीचं असं काळं आहे आणि तिथं कलर पण देता येत नाही आणि ते व्यवस्थित पण दिसत नाही, तेवढंच कलर देणे आणि बाकीची भिंती बिना कलरच्या, त्यामुळे मी त्या कलर द्यायच्या भानगडीत पडत नाही. असं घासून घेतलं ना क्लिअर निघतं. आता ओलं असल्यामुळे तुम्हाला इतकं काही दिसणार नाही, पण वाळलं असलं ना वाळल्यावर भरपूर आपल्याला क्लिअर असं दिसतंय. तर चटरपटर परी आणि सईची मदत चालू आहे खुर्ची वगैरे धुण्यासाठी. तर परी म्हणाली की मी आई खुर्ची धुवून घेईन, घासून घेईन. तर तिला ना क्रॅश पडू नको, म्हणजे असं घासणी दिले, जास्त जर दोर दिलं तर क्रॅश पडेल, हलक्या हलक्या हातानं फक्त तिला खुर्ची धुवून घ्यायला सांगितले. आणि तसंच माझं खुर्ची धुणं, वरांडा साफ करणं चालू आहे. प्रत्येक काम क्लिअर केलं तरच मनाला एक प्रकारची शांती मिळते. आज बलुतेदारी पद्धत आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, काही नेलं धान्य काही नाही. त्यातच आता कुंभार काका आहेत बरं का, हे आपल्याला संक्रांतीला, दिवाळीला, महालक्ष्मीला जे काय आपले संक्रांती छोटे लोटके असतात ना, हे काका घरी येऊन देतात बरं का. त्यांचा त्यांचा तो मान असतो, आपलं धान्य द्यायचं काम, त्यांचं आणून देण्याचं काम. मग आपल्याला बारा महिने पैसे वगैरे द्यायचं काही नाही. तर आपलं ना खरं जर बघायला गेलं तर ज्वारी द्यायची पद्धत आहे, ज्वारी केलंच नाही ह्या वर्षी, पावसानं दगा फटका केला त्यामुळं ना नाही केलं, रान पण आपलं मोकळं नव्हतं. काकांना ना गहू दिलं, काका खुश.
खरं सांगते काका खुश झाले, चांगलं एक पायली गहू दिलं आईंनी. आणि काकाचं चाललंय काय काय केले रानात काय काय नाही, अशा त्यांच्या तात्पुरत्या गप्पा चालेत. काकांना चहा विचारलं, काका चहा पियत नाहीत असं बोलले. आणि इकडं आमचं साफसफाई कंटिन्यू केलो आम्ही. असंही बोर चालू केलं होतं, म्हटलं आपल्या बेसिनमध्ये भरपूर असं फुल्ल पाणी सोडून द्यावं, जे काय पाईपलाईन आहे आपली खालची ते सुद्धा क्लिअर होऊन जाईल. कसं होतंय आपलं जास्तीचं काय बेसनमध्ये माझं भांडे धुणं काय नसतं, पण नॉर्मली चहा पाण्याचे जे कप बशा असतात तेच असतं, बाकीचं काही नाही. पण लागलंच म्हटलं इतकं सगळं क्लिअर करले आणि एवढंच राहिले म्हटल्यानंतर चला हे सुद्धा क्लिअर करून घेऊया. आणि जास्ती वास पण येत नाही बरं का. आणि कंटिन्यू केलं बाहेरचं जे काय थोडं थोडं जे पाणी राहिलं होतं ते सुद्धा काढून घेणं चालू आहे. आणि ऊन पण इतकं आहे ना, एवढं जरी पाणी जर राहिलं तरी अठायसारखं ऊन आहे, जबरदस्त असं ऊन आहे. तर जे काही शिल्लक आपलं राहिलेलं आहे ते सगळं पाण्याने आणखीन एकदा माझं धुणं करणं चालू आहे. आणि तुम्हाला खरं सांगू का, जेव्हा हे वरांडा मी स्वच्छ धुतलेलं त्यावेळेस इतकं पाठीमागं फ्रेश वाटतंय ना, असं वाटतंय चूल सुद्धा पेटवायला नको, काही सुद्धा इथं करायला नको. दोन तीन दिवस तर इतकं फ्रेश वाटतंय ना, खूप सारं फ्रेश. तर चला तर सगळं आहे ना हे पाणी काढून घ्यायचं. पाणी काढून घेतल्यानंतर माझे कपडे धुवायचे राहिले होते, ते कपडे सुद्धा मी धुवून घेणार आहे. संध्याकाळचे वाजले सहा, तर बिशी असते महिन्याची, तरी दुसरी बिशी होती, तर दुसरी बिशी काढून आले. तर आपल्याला तर काय लागली नाही बिशी, पण तिथे गेल्यानंतर आता मतदान आहे ना, तर मतदानाचे असे स्लिपा मिळाले. तर प्रत्येकांचे म्हणजे माझं, ह्यांचं, आईंचं, भाऊंचं, ताईंचं, सगळ्यांचंच, म्हणजे आमच्या पाच जणांचं. तर दुपारी सईनं कोल्ड कॉफी केलेली, तर इतकं मला कंटाळा आले ना, मी शूटच नाही केला, पण एक नंबर कोल्ड कॉफी केलेली. एकदा सई तुझी रेसिपी दाखवते बघ. इतक्या लहान वयात सई आणि परीनं परी मदत केली आणि सईने कोल्ड कॉफी केली. जसं आपण माझ्या जर भाषेत बोललं डिक्टो बाहेर पेतो ना सेम तशीच कोल्ड कॉफी होती. आणि मी आयुष्यात एकदाच कोल्ड कॉफी बाहेर पिलेली, ती चव काय विसरत नाही. पण सई आता सारखेच करते, त्यामुळं ना कोल्ड कॉफीची चव आता मला कळते. आणि छान कोल्ड कॉफी केलेली. कॉफी पेलेली एक दीड वाजता, जेव्हापासून कॉफी पिऊन खेळतात गोल्ड कॉफी तेव्हापासून दोघं हितच आहे. तर तुम्हाला काय काय कुटाणा केला दाखवते, तुझा अवतार पण दाखवते, सईबाईचा अवतार. पुराचा आपल्या बागेत सावली असते, त्यामुळे मुलं खेळतात. दुपटं आणले, तुझं घर माझं घर चाललंय.
मासी आणि बहिणी बहिणी
आ बहिणी बहिणी खेळायला आज चिक्कूच्या झाडात खेळले. आणि जे लागत नाही ते सामान मुलाने तुम्हाला बोलले ना, ते सामान असं अडकवले, घर सजवले, महाराजांना फुलं बिलं घा देवपूजा, बाय बाय बाय, महाराजांना विराजमान केले.
आत्ता चार आल्यावर काहीतरी आम्ही शेतात देवपूजा आहे. हो का अगरबत्ती पण आहे. अगं आई, आज आम्हाला ही करायची ती साफसफाई, एक रूम काढायची ती हॉल.
अगो बाई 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 बाई.
आता काढत
आणि हे काय केलं, हे काय गौरी आहे त्या का, हे काय आहे
या गाय ती ही आहे का उडदाचे पापड आहेत, त्याच्यावर तेवढं ही टाकायचं राहिलेलं काय असते बरं.
हा? अरे गो बाई, उडदाचं पापड आणि काय काय केलंय ते काय
हे पण पापड आता नवीन केले.
आणि जानू एक असते खेळायला, तर तिघींच काय कुरवड्या कुरवड्या, तर मुलांनी कुरवड्या पापड्या सगळं बनवलंय.
ते व्यक्तीनं बनवलंय शेजारी शेजारी खेळताला. हा,
हा, हॉल काढायचंय आता, बास करा की जरा, आता हातपाय धुवा की.
आता हॉल काढायचा. ही शेवगा,
असं असतंय घरात आपण जे करतो ते मुलं अनुकरण करतात, म्हणून घरात आवरताना कुठलंही काम करताना अगदी शिस्तीतच करावं लागतं बरं का. आणि तुम्हाला सांगते, पापड घातले, कुरवड्या केले त्या, <laughs> किती डिकट कुरवड्या केले, मसाला केले त्या, माठ भरून ठेवले.
ही लाल मसाला.
माठ दाखव.
हा मी केले आई ते.
व्हेरी गुड. पेचाला पाणी आहे बायानो, आणि फडकं लावून गार करायला ठेवले.
नाही, आता ते आम्ही वापरायले वापरायले.
उडदाची पापड, सांडग सगळं केले. चालू दे बाई तुमचं. अगं बाई, सांड खरं खरं सांडगं केले का? सांडगं घातले.
दीदीने पण केले नवीन मी शेजारी खेळताना.
Bye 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 bye. म्हणजे आता मोठ्या झाल्यावर मला काय काम करायलाच नको आता.
हा बाबा, आम्ही तुला नाही काम करायला.
हा बर. संध्याकाळचे वाजलेत पावणे सात, तर आणखीन गरम होते आणि स्वयंपाकाला सुरुवात केली बरं का. तर जी मी साडी आता ही घालत नाही आता, तर त्या अशा साड्या मी काय करते, मौसूद जे साड्या असतात मी असं बसण्यासाठी वगैरे करते बाहेरच्या बाहेर. आणि आमटीला ठेवले, सईपरी खेळून येस्तोर का नाही स्वयंपाक होतोय, म्हणजे जेवायला बसतात. आणि सगळं सकाळी आज क्लीन केल्यामुळे एकदम असं फ्रेश असं वाटते. आणि जिथं जे काळं होतं ना तिथलं पण थोडंफार बऱ्यापैकी निघाले, आणि जे प्रॉपर असं काळं काळं आहे ते आपलं गिलाव असतं, त्यामुळे ते निघत नाही. शेवया जे आपण सोजी लावून केलेलं असतं ना, तर त्याच्यावरती जे भुसकट असते, जे आपण पूर्ण चाळून वगैरे घेतलेलं असतं, तर ते मी आम्ही भुसकट ते वरचं अजिबात टाकत नाही, म्हणजे चोथा. तर ते चोथ्याचं आज आम्ही करणार आहे मुटकं. तर जे मी सगळं सामान म्हणजे साहित्य जे जे लागते ते सगळं काढून घेते, म्हणजे आई त्याचं मुटकं करून घेतलेले. तर त्याची तयारी काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. बाहेर इथं चुलीवरती करायचे, तोपर्यंत म्हटलं आपलं भाजीसुद्धा होईल. मुटकं करण्यासाठी ना हा गव्हाचा चोथा आहे, तर आणखीन एकदा आम्ही चाळून घेतोय, म्हणजे काय निघायला नको. आणि त्याच्यामध्ये थोडंसं आई गव्हाचं पीठ मिक्स करतात, म्हणजे चिकट यायसाठी ना आई, चिकट यायसाठी गव्हाचं पीठ मिक्स करायचं ना.
हं? हं. ती घालू नको.
घाला की घाला, चोथा तर चोथाच खायचा आज. आणि हरभऱ्याची डाळ लागते. परत मी ह्या ग्लासमध्ये लसूण ठेचले, तांबडं तिखट, हळद लागते, मीठ आणि थोडंसं तेल आपलं चाळणी लावायला आणि चाळण लागते, आणि भरपूर असा कांदा. पाणी पण घेऊ का म्हणाला आई? पाणी घेऊ काय म्हणायला?
हं.
तिखट टाकतंय का अजून?
हं. तिखट.
टाका अजून. आई ह्याच्यामध्ये ना तांबडं तिखट टाकले, मीठ टाकले, बस बस मीठ आधीच आईने टाकलेलं मीठ,
हळद जरा टाकते.
आणि हळद,
बस किती का.
बस बस. सगळ्यांना सर्दी आली त्यामुळे म्हटलं झणझणीतच करा. आई लसूण ह्यात ठेचले, घ्या सगळंच लसूण.
बिनबुडाचा ग्लास आहे पडेल आई, बिनबुडाचा ग्लास आहे पडेल.
हं.
आणि हरभऱ्याची डाळ बस एवढंच.
बस.
मी भरपूर लागते म्हणून भरपूर घातलंय.
नाही एवढं कशाला केलं?
<laughs> मग याची भाजी करते थोडस मिक्सरला बारीक करून.
हां. कांदा नाही घ्यायचा.
नाही कांदा पण लागतोय की आता ह्या भाजीला.
हां, त्याला असू.
हा पूर्णावळ करून घेऊ. आणि कांदा परी अशी मी कांदा काढून खाते, सोपं आहे बरं का हे. बिनबुडाचा ग्लास आणि घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, आपल्या कणकीसारखं म्हणायचं काय.
हं.
आता हे कोण खात नाही, फक्त आपणच खातोय असं वाटतंय मला तर आई.
हं. कोण नाही खात तेल काय.
आणि कोण कोण खाते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. हे मुटके खरंच खूप छान लागतात. जर तुम्ही शेवया जर नाही केला असेल ना, सोजी लावले जर असेल ना, तर तुम्ही करू शकता बरं का, हे छान लागतंय. झणझणीत आताच तोंडाला पाणी सुटायला लागले. खायला पाहिजे अशा गोष्टी. तरी भरपूर झालं की, भरपूर झालं तरी.
हं.
मला वाटलं थोडं होते का वाटलं,
थोडंच करायचं, कोण खायचं म्हणून कोण खायना त्याला.
आपण खायचं, मला आवडतंय. गेल्या वर्षी माहित आहे का जेवण खाल्लं नाही आपण, आता जेवायच्या अगोदर नाश्ता होतोय ही.
हां. हं.
तर ना आई, तर ही मुटक्याची पद्धत वेगळी आहे बरं का. आकार मला वाटतंय ते महादेवाच्या पिंडासारखाच येतोय. असं आपण गोल गोल करू शकत नाही का आई? असंच करायचं असते का?
हं.
तर हे सगळे मुटके असेच बास परी काढून खाते परी.
कांदा घालू बाद झाले.
तर अशा पद्धतीने सगळे मुटके. खपली गव्हाचं असल्यामुळे लगेच लाल लाल दाखवते बघा आई. तर सगळे मुटके नाही अशाच पद्धतीने करून घ्यायचं. आणि असंच मोदक पात्रात आपल्या ह्या चाळणीत तेल लावून उकडत ठेवणार आहे मी चुलीवरती. आणि आपली भाजी पण झाली इथं. जी राहिलेली डाळ होती ना तर ती अशी बारीक करून घेतले. तर ह्याचा डाळ कांदा करायचं, तर तेवढ्या पिठाचे इतके मुटके झाले, अक्षरशः देखणे छान. आणि जसं मोदक आपण उकडून घेतो का नाही कढईमध्ये सेम तसंच, आणि खाली तेल लावले. तर ही माझी भाजी झाल्यानंतर मी कढई ठेवून घेते.
पाणी उकळलं का मग हे मुटके ठेवणार. तर चुलीची अवस्था सकाळी चूल धुतले ना पूर्ण, त्यामुळे अशी झाले. पूर्ण पाणी उकळलं की मग हे चाळून ठेवणार आणि याच्यावर झाकायचं आणि वाफ काढून घ्यायची. तर आपलं मुटकं का नाही झालंय का बघूया. चला मुटके खायला घेऊ. परी तर स्टार्ट केले, आजी तर खातेच.
काय भारी झालंय.
छान झालं. तू सॉस सांग खाणार का? हे मॉडर्न जमाना असा असतंय. होय होय आई. थांबा आजी पाणी पिते. सोनू सॉस बरोबर खाते. <laughs>
असं पण छान लागतं.
हम्म खा, यम्मी मस्त.
कसं झाले?
छान झालं.
कोणी खाऊन बघितलं?
ठीक आहे, खाल्लं.
खाऊन आले येताना सॉस घेऊन आले आत ना आई.
हो हो हो.
हम्म
छान.
बाबांना पण बोलूया. तर एक नंबर अशी यम्मी लागतात बरं का मुटके.
जाऊ ना.
मी पण बघू मॉडर्न जमान्याबरोबर मिक्स होऊया. होय सोनू, तुमच्या जमान्याबरोबर. हम्म मस्त. कसं लागतं?
अजून छान लागते खायला.
हम्म गरम गरम
चोथ्यात ताकद असते.
चोत्यात ना खरंच मस्त लागलाय सोनू.
हम्म.
भूक लागणार सगळं जाते.
अजून
हे घ्या. सारखं सारखं आई आता त्या अष्टमीला सोजी काढल्या निघते का चोथा अजून? पुरणपोळीला सोजी काढणार आपण निघते का? हम्म, अजून करूया.
आणि
हम्म
इतक्या उशीर खेळताना काय नाही वाटलं, आता लय भूक लागली.
हम्म गरम गरम चाललंय. तुमच्यावर मला बी चाललंय. हम्म
नको नको म्हणून चालतो.
<laughs> का चला तर आम्ही मुटक्या खाऊन घेतोय. तर हे सुद्धा यायला खायला सगळे बसून मुटके संपवते. खरंच खूप छान आणि यम्मी गरम गरम. तर इथंच व्हिडिओचा एंड करते. आणि हे मुटके ना करून बघा, तुम्हाला पण खूप छान वाटेल. तर दिवसभराचा असा रुटीन होता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
बाय.